सुभद्राजे, या ठिकाणी उपस्थित असणारे दोन्ही उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व खाटीक समाजाचे आणि सर्व या पाच समाजांचे प्रमुख कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी, डॉक्टर खराडे आणि पत्रकार बंधू, भगिनी वर्ग, तरुण मित्र आणि मंगलताई आमच्या, मला आज या ठिकाणी बरेच विचार डोक्यात आले. हा विचार असा सुरू झाला की ही नगरपालिका इलेक्शन चालू झाली, एक दहशतीचा मुद्दा गाजत होता. फलटण हे प्रसिद्ध कशासाठी? तर इतिहास प्रसिद्ध नाईक निंबाळकर राजघराण्याची राजधानी फलटण, सईबाई साहेबाचं माहेर फलटण, छत्रपती शंभूराजाचं आजोळ फलटण, शिवकन्या सखुबाई साहेब यांचं सासर फलटण, जिजाबाई साहेबाचं आजोळ फलटण, छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी फलटण. परंतु हे फलटण इतकं कधीच प्रसिद्ध झालं नाही. देश पातळीपर्यंत गेलं, परंतु फलटण अजून एका गोष्टीसाठी फेमस झालं, ते एका दुर्दैवी घटनेसाठी फेमस झालं. CNNवर याची बातमी आली, BBCवरही बातमी आली. फलटण BBCवर कधी गाजलं नव्हतं. संपदा मुंडे या दुर्दैवी मुलीच्या मृत्यू प्रकरणी फलटण हे CNNवर, BBCवर गाजलं. आणि मग म्हटलं की खरोखर दहशत या गावात आहे किंवा कसे, याचा ज्यावेळेला विचार मी करत आत्ता इथं बसलो होतो, त्यावेळेला माझ्या जोडीला माझ्या समोरच निलेश तेलखडे उभे होते. हां, निलेश तेलखडे उभे होते. योगायोग असा की माझ्यावरही खोटी केस झाली होती. माझ्यावर खोटी 307 ह्याच मंडळींनी घातली होती आणि ती ज्या वेळेला 307 घातली होती त्यावेळेला माझ्यावर आरोप करणारे तेलखड्यांचेच बंधू होते. काय नाव होतं? गणेश तेलखडे. मी घरी बसलो होतो आणि एकदम घोषणा ऐकू यायला लागल्या बाहेरनं पहाटेच्या, आणि त्या पहाटेच्या घोषणा ऐकू आल्यानंतर मला समजलं की आपण काहीतरी गुन्हा केलाय रात्री.
तिथं मारामारी झाली होती रात्री. ती मारामारी झाली त्याच्याशी आमचा कसलाही संबंध नव्हता, परंतु खोटं आणि खोट्यावरच रचलेला संबंध पाया याच्या बाबतीत एक खोटी केस माझ्यावर झाली. मास्टर माइंड रामराजांना म्हणतात, मास्टर माइंड हेच आहेत. गोष्ट अशी आहे की निलेश तेलखडेचं माझं आत्ता दोन गोष्टी कॉमन आहेत. एक म्हणजे आमचा पक्ष. निलेश इतकं चांगला बोलतो हेच मला माहीत नव्हतं. आणि दुसरा आमचा आजोळ. यांचा आजोळ पण अमरावतीचं आहे आणि माझंही आजोळ अमरावतीचं आहे, हे त्यावेळेला देखील आम्हाला माहिती होतं. आणि गणेश तेलखडेचे मामा पत्रकार आहेत विदर्भात, ते देखील मला माहिती होते. परंतु पुढं ती केस चालवण्याची माझी इच्छा होती. मी जज साहेबांना फक्त एकच विचारलं होतं, त्यावेळेला मी लठ्ठच होतो. त्यावेळेला मी जज साहेबांना एकदा एकच प्रश्न विचारला होता की इतकं वजन घेऊन मी पळत जाऊ शकतो का? ही गोष्ट मी जज साहेबांना विचारली होती. जज साहेब हसायला लागले, कारण पूर्ण खोटंच सगळं आणि खोट्यावरच रचलेली ती इमारत होती. बहुधा त्यांच्याही लक्षात आलं की हे काय टिकण्यासारखं नाही. पुढं ते कॉम्प्रोमाइजला आलं. माझी इच्छा नसताना ते कॉम्प्रोमाइज झालं. परंतु हा प्रकार, दहशतीचा प्रकार आणि खोट्या केसेसचा प्रकार मी देखील भोगलेला आहे. तर मीच जर भोगलाय तर सर्वसामान्य जनतेची काय हालत असेल हे गेले कित्येक दिवस आपण पाहतोय. कार्यकर्त्यांचं सोडून द्या, परंतु गेल्या एक वर्षात तुम्ही जर पाहिलं असेल तर आम्ही नेहमी मोठ्या तोंडाने सांगायचो की फलटणमध्ये रात्रीचा भगिनी वर्ग फिरायला जातो, विमानतळ रोडला, पोलीस स्टेशनच्या रोडला, कोर्टाच्या इमारतीच्या अलीकडं, मालोजीराजांच्या पुतळ्याच्या अलीकडं भगिनी वर्ग फलटणमधला फिरायला जात होता. तो गेल्या एक वर्षात कमी झालाय, रोडावलाय, हे तुम्ही कधी लक्षात तुमच्या आलंय की नाही मला माहीत नाही, परंतु माझ्या निश्चित लक्षात आलेलं आहे की त्या ठिकाणी फिरायला जाणारा भगिनी वर्ग कमी झालेला आहे. विमानतळाकडं फिरायला जाणाऱ्या सकाळच्या भगिनीचा आकडा रामराजे खरोखर रोडावलेला आहे. आणि त्याचं कारण असं आहे की इथं अनेक अपप्रवृत्तींना थारा दिला जातो.
चुकीच्या लोकांना प्रोटेक्शन दिलं जातं, चुकीच्या धंद्यांना प्रोटेक्शन दिलं जातं. चक्री भिंगरी हा सगळा जो प्रकार आहे हा सगळा प्रकार एनकरेज केला जातो. आणि तुम्ही जर नीट बघितलं असेल की यांच्या पक्षात एंट्री केली कोणी, तर सगळ्या 2 नंबरवाल्यांनी एंट्री केलेली आहे. आमच्या पक्षात खाऊन गबरगंज झालेले जे लबाड लोक होते हे सगळे तिकडे गेलेले आहेत. स्वतःची कोणी बिलं काढण्यासाठी गेला तो कुळकीतला कोण होता तो ननावरे. त्यानंतर मिलिंदप्पा का गेले आम्हाला समजलं नाही, कदाचित त्याचं गुपित भुयारी गटार योजनेत असावं. मला या गोष्टींच्या नेहमीच प्रश्न पडला की ही माणसं जाऊन खरोखर आमचं नुकसान झालं का? मला खरोखर असं वाटतं, आज मी प्रेससमोर बोलतोय, यांनी वेळच्या वेळी भाकरी फिरवली नाही आणि म्हणून ही माणसं बाद झाली आणि तालुक्याला नको झालेली माणसं फक्त या गटातून गेली. हा गट साफ झाला असं मी समजतो आणि हा गट साफ होऊन एक चांगलं नवीन नेतृत्व उदयाला यायला लागलं. त्याच्यातून रामराजे यांचे चिरंजीव अनिकेत राजे येतील, विश्वजित राजे येतील, सत्यजित राजे येतील. मी, शुभाताई आम्ही मागं थांबायचं ठरवलं. नवीन ह्या मुली येतील. शिवसेनेच्या या नवीन पक्षाबरोबर एक नवी बहार या फलटणच्या राजकारणाला येईल. फलटण शहर हे एक सुसंस्कृत शहर आहे, हे आपल्याला राखावंच लागेल. रामराजांनी काय केलं हे 30 वर्ष हे लोक बोलतात आणि पेपरवाले लिहितात की रामराजांनी गेल्या 30 वर्षात काय केलं. मी आज यादी देतो रामराजांनी काय काय केलं. रामराजांनी निरा देवघर बांधलं, त्याच्यावर आजचे खासदार स्वतःला पाणीदार बनवतात. ते निरा देवघर रामराजांनी बांधलं. रामराजांनी निरा देवघर बांधून थांबलेलं नाहीत, तर धोम बलकवडी बांधलं. कृष्णा खोऱ्यातलं पाणी निरा खोऱ्यात आणून ते शंभू महादेवाच्या पायथ्यापर्यंत सोडलं. त्याच्यावर या माजी खासदारांनी कारखाना बांधला. जर रामराजांनी काही केलेलं नाही तर तुम्ही कारखाना हा कसा तिथं बांधू शकला जिथं कुसळं पिकत होती? हे रणजितराव पहिल्यांदा उत्तर द्या.
शरीव कारखाना त्या ठिकाणी कसा झाला याचं पहिल्यांदा उत्तर द्या. हे दोन कारखाने नवीन निर्माण झाले, याला पूर्णतः जबाबदार रामराजे आहेत. श्रीराम सहकारी साखर कारखान्याला पुनर्जन्म मिळाला, ते खायला तुम्ही मंडळी होता आणि तुम्ही त्याचं डायरेक्टर बोर्ड मैदानातून सोडून पळून गेला. त्यावेळेला तो कारखाना बिनविरोध आमच्या ताब्यात आला. त्याचं कारण ह्यांची लढण्याची ताकद नव्हती. त्याच्या आधी हेच डायरेक्टर्स त्या ठिकाणी होते. फलटण शुगरला पुनर्जन्म मिळाला, दत्त इंडिया निर्माण झाला. राजवाड्यात दोन मंदिर आहेत, एक रामाचं मंदिर आहे, दुसरं दत्त मंदिर आहे. दोन्ही कारखान्यांचे काटे धर्माचे काटे आहेत. एक अंश कुठं कमी ऊसाचा घेतला जात नाही, कुठेही ऊसाचा काटा मारला जात नाही. श्रीरामाचं मंदिर आणि दत्ताचं मंदिर अशी शेतकऱ्यांची ही दोन मंदिरं रामराजांनी पुनर्जीवित केली. हे काय कमी गोष्ट आहे का? डिस्टलरी पुनर्जन्म घेतला, डिस्टलरीने पुनर्जन्म झाला, MIDC झाली, खंडाळा झाली, फलटण झाली, लोणंद झाली. खोटे MIDCचे बोर्ड लावून रामराजे गप्प बसलेले नाहीत. नोकऱ्या देतो, नोकऱ्या देतो, हजारो नोकऱ्या देतो, रामराजे नोकऱ्या देऊन बसलेत. आणि आत्ता ज्या वेळेला ह्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि या फलटणमध्ये आपण मतं मागतोय, त्यावेळेला म्हणतात की तरुणांना हाताला नोकरी दिली जाईल. कशात? सगळ्या संस्था आमच्या जवळ आहेत. कळत न कळत रामराजे 12 ते 14 कोटी रुपये महिन्याला नोकर पगार आपल्या घरातून होतो. त्यावेळेला फलटणच्या बाजारात पैसे येतात. श्रीराम कारखान्याचं आणि दत्त इंडियाचं उलाढाल ह्याच्यात आपण पकडलेली नाही. फक्त नोकर पगार, फक्त नोकर पगार. आमच्या संस्था ज्या आहेत त्याचा नोकर पगार, त्याच्यात पंचायत समिती नाही, नगरपालिका नाही. आमच्या ज्या संस्था आहेत, कारखाने आहेत, काही उद्योग आहेत, त्याच्यामधले नोकर पगार 12 ते 14 कोटी रुपये महिन्याला या फलटण शहराच्या बाजारपेठेत येतात. त्याच्यातून शेंगदाण्याचा गाडा चालतो, कटिंगचं दुकान चालतं, व्यापाऱ्याचं दुकान चालतं, औषधाचं दुकान चालतं. जर पैसे नसतील तर लोक माणसाला औषधं देखील देणार नाहीत. आणि ह्या तालुक्यात मेलेली बाजारपेठ काय असते ते लोकांनी पाहिलेलं नाही असं नाही आहे. श्रीराम कारखाना मेला होता, त्याची धुगधुगी फक्त शिल्लक होती, ती केवळ रामराजे होते म्हणून जिवंत झाला. आणि श्रीराम कारखाना हा प्रायव्हेट झालेला नाही, शेतकऱ्याच्या मालकीचा कारखाना शेतकऱ्याच्या मालकीचाच राहिला. या गोष्टीची जाणीव, साधी जाणीव या फलटण तालुक्यातल्या लोकांना आहे की नाही याची मला शंका वाटायला लागली. रामराजासारख्या वटवृक्षाची बरोबरी तुम्ही पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्रीशी कशी करता हेच मला समजत नाही. रामराजा पुन्हा या तालुक्यात होणे नाही, मालोजीराव या तालुक्यात पुन्हा होणे नाही. पुन्हा जर का हे कारखाने या लोकांनी खाल्ले तर कारखाने वाचवायला पुन्हा रामराजे जन्म घेणार नाही. आणि हाच DNA कायम ठेवायचा असेल तर अनिकेत राजे, रामराजे नाईक निंबाळकर यांना निवडून द्यावं लागेल. या गावाला अन्यायापासून दूर ठेवण्यासाठी जो काळा कोट लागतो ना, थोडी बहुत अक्कल लागते ना डोक्यात, ती अक्कल आणि हिंमत ही दोन्ही त्यापाशी आहे. विश्वजित त्यांच्या जोडीला आहे आणि ज्या पद्धतीने या गावाचं राजकारण निघालेलं आहे, दहशत ज्या प्रमाणे माजलेली आहे, त्याला विरोध म्हणून राजकारणात येऊ न पाहणारा सत्यजित देखील राजकारणात येण्यासाठी तयार होऊन बसलेला आहे. राजकारणात यावं लागेल, घरचे धंदे आहेत. एक विचार करा, एक विचार करा की रामराजे जर राजकारणापासून दूर गेले किंवा राजघराणं जर राजकारणापासून दूर गेलं तर राजघराण्याच्या आयुष्यात काय फरक होईल? काहीही फरक होणार नाही. आम्ही सत्तेचं कधी स्वतःला सवयच लावून घेतलेली नाही. त्यांचं मंत्रिपद होतं, आम्ही कधी गेलो नाही. चमकोगिरी करणं हे आम्हाला कधी जमलेलं नाही. रामराजांच्या गाड्या भोंगे वाजवत आणि कुठलंही पद नसताना पोलीसच्या गाड्या बरोबर घेऊन फिरण्याचा उद्योग रामराजांनी कधी केलेला नाही. याला चमकोगिरी म्हणतात. दुसऱ्याच्या घराला आपली नावं जोडणं, दुसऱ्याच्या वंशावळीला स्वतःची नावं जोडणं, चुकीचं राजे लावणं, चुकीच्या आयडेंटिटीवर जगणं, दुसऱ्याची आयडेंटिटी चोरणं, दुसऱ्याची कामाचं श्रेय चोरणं, हा उद्योग रामराजांनी कधी केलेला नाही. माझ्या मित्रांनो, मला आपल्याला एकच सांगायचं आहे की एका बाजूला 52 काशी सोनं आहे आणि दुसऱ्या बाजूला बेंटेक्स आहे. तुम्हाला काय हवंय ते तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा. वास्तविक पाहता मी स्वतः राजकारणापासून दूर जाण्याच्या विचारातच होतो. त्याचं कारण असं आहे की मी एक ठरवलंय की संजूबाबा भविष्य घडवतील, रामराजे त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
परंतु आज पुन्हा एकदा उभं राहायचं ठरवलं, या ठिकाणी उभं राहून तुम्हाला बोलायचं ठरवलं. त्याचं कारण फलटणला माझी पण गरज आहे. स्पष्टपणे मी बोलायला पाहिजे की फलटणचा इतिहास मी राखला पाहिजे. मालोजीराजांनी या तालुक्यासाठी काय क्रांती केली, काय त्याग केला, हे नवीन पिढीला समजायला पाहिजे. रामराजांनी कधीही स्वतः केलेलं काम दाखवलं नाही, म्हणून जनतेला हे समजलं नाही. कोणी आमचा संघर्ष पाहिलेला नाही. इतर साखर सम्राटाच्या पोरांनी जसा साखर कारखान्याचा वापर त्या ठिकाणी स्वतःची घरं भरण्यासाठी केला, तसला उद्योग आम्ही कधी केलेला नाही. पहिल्यांदा देखील कारखाना बांधला त्यावेळेला राजवाड्यातली चांदी ट्रक भरून विकली होती आणि त्यावेळेलाच कारखाना उभा राहिला होता. आणि आत्ता देखील पुन्हा कोट्यावधी रुपये या श्रीराम कारखान्यात घातलेत, तेव्हा श्रीराम कारखाना उभा आहे सहकारी मालकीचा. हे पाणी आहे इथं, हे पाणी आहे. श्रीराम कारखान्यामध्ये घरचे पैसे घालून उभा करणारा जर कोणी महाभाग या गावात असेल तर तो रामराजे आहे. या पाण्याची शपथ घेऊन सांगतो, त्यांना दुग्धाभिषेक घालताना master mind, master mind, master mind करत गेले. कारण झाल्याशिवाय, कुठंतरी आग निघाल्याशिवाय, कुठंतरी आग असल्याशिवाय धूर कधी निघत नाही. याला लॉजिक म्हणतात. आता लॉजिक या शब्दाचा अर्थ त्यांना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मी मात्र परमेश्वर प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन या ठिकाणी सांगू शकतो की कुठल्याही पद्धतीचं मॅनेजमेंट आम्ही केलेली नाही. जी पापं त्यांनी केली ती पापं बोललेली आहेत. राजीव गांधीच्या मुलाला, राहुल गांधीला आंदोलन दिल्लीत करायला लावणे इतके रामराजे निश्चित मोठे नाहीत. ती घटनाच मोठी घडली म्हणून त्याचा उहापोह बीबीसीवर झाला, CNNवर झाला, स्थैर्यवर तर झालाच झाला. नाही झाला. स्थैर्यवर कोणाचा विश्वास असं लागत नसेल, पण माझा आहे. हा, माझा सर्वच पत्रकारांना एक विनंती आज या ठिकाणी की खरोखर हे गाव सुरक्षित राहिलं ना तरच तुम्ही सुरक्षित राहणार आहात, नाही तर एक दिवस कायदा राहील बाजूला, आणि गुंडांचा मार खाण्याची पाळी तुम्हाला देखील येईल, हे तुम्ही कधी विसरू नका. आया बहिणींवर तर ती पाळी आलीच. सकाळी पहाटे निर्धोकपणे फिरणाऱ्या भगिनी मंडळ कमी झालं. माझं पटत नसेल तर उद्या सकाळी जाऊन बघा. आज रात्री 11:30-12 वाजेपर्यंत पूर्वीसारख्या बायका त्या रोडला जातात का तेवढं बघा. का का थांबलं हे सगळं? आणि फक्त एक वर्षात थांबलं. कुठंतरी या गावावर विपरीत परिणाम झालेला आहे. विपरीत परिणाम होऊन बायका माणसं स्वतःला जर समजा एखाद्याची नजर खराब असेल ना, तर स्त्री स्त्रीला सगळ्यात आधी समजते. यांनी हा धोका ओळखलेला आहे आणि हे आपल्याला नेमकं या तालुक्यात घडू द्यायचं नाही. म्हणून आपल्याला या तालुक्यामध्ये एक निर्भय वातावरण पुन्हा आणायचं आहे. म्हणून या लोकांना घरी बसवायचं आहे. या लोकांना घरी बसवण्यासाठी आणि त्यांना या गावाला एक सुसंस्कृत नेतृत्व पुन्हा देण्यासाठी आपण नव्या उमेदीने उभे राहिलेलो आहोत. शिवसेना आपल्या जोडीला आहे. एकनाथ शिंदे साहेबांची सबंध टोळी, सबंध पक्ष हा जोडीला घेऊन आपण राजकारणामध्ये एका नव्या दमाच्या वाटचालीला सुरुवात करूयात. एवढंच दोन शब्द बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.